माय मराठीच्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी जवळपास दोनशे चाळीस आमदार आले. कल्पना करा, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे चाळीस आमदार निवडून आलेले आहेत. विरोधी पक्षाकडं विरोधी पक्ष नेता होण्या एवढं संख्याबळ नाहीये. इतकं पाशवी बहुमत असतानाही एका राज्याचं सरकार अस्थिर आहे आणि ते राज्य महाराष्ट्र आहे असं म्हटलं तर तुम्हाला खरं वाटणार नाही. पण मागच्या सात आठ महिन्यांचा इतिहास तुम्ही बघा, असं कधीच वाटलं नाही की या राज्यामध्ये इतकं पाशवी बहुमताचं सरकार आहे. कुणाचा पायपोस कुणाला नाही, कुणाचा मेळ कुणाला नाही, सरकार बनवायलाच किती उशीर लागला तुम्ही पाहिलात. अजित पवारांकडे अर्थमंत्री पद देऊ नये, अर्थ खातं देऊ नये यासाठी फडणवीस आणि त्यांची टीम Bhajpa ची फुल्ल तयारी करत होती, कारण अजित पवारांचं वागणं सगळ्यांना माहीत आहे. पण तरीही अजित पवार दिल्लीला गेले आणि अमित शहांची भेट घेऊन गृह अर्थमंत्रीपद खिशात घेऊन आले. म्हणजे कळतच नाही नेमका कशाचा पायपोस कशाला नाही, कोणाचं नियंत्रण कुणावर नाही. भ्रष्टाचाराचे रोज, आणि बघा ह्या सात आठ महिन्यामध्ये रोज नवनवे भ्रष्टाचार. आमच्या संभाजीनगरचेच दोन मंत्री संजय शिरसाटांचे रोज आज एक प्रकरण निघालंच. संदीपान भुमरे माजी मंत्री त्यांचं निघालं. ते दादा काय गो गोगावले त्यांचं ते पिशाच्च भूत, म्हणजे अक्षरशः हसावं की रडावं असले प्रकार तुमच्या माझ्या राज्यामध्ये सुरू झालेले आहेत. गुन्हेगारी घटनांनंतर कळस गाठलेला आहे, कळस. असा एक दिवस नाही कुठं खून नाही, कुठं बलात्कार नाही, कुठं कुणावर हमला नाही. सर्वसामान्य लोक तर सोडा, एखाद्या मोठमोठ्या संघटनेचे प्रदेशाचे अध्यक्ष असतील, इतकंच काय राज्याचे माजी मंत्री असतील बाबा सिद्दीकी सारखे भर रस्त्यावर मारले जात आहेत. आणि हे सगळं केवळ आणि केवळ Devendra fadnavis आंकडे मुख्यमंत्री पदाचा अतिरिक्त जबाबदारी असल्यामुळे किंवा फुल टाइम पूर्ण वेळ गृहमंत्री पद नसल्यामुळेच हे प्रकार असे होत आहेत की काय असं वाटले वाचून राहतच नाही. म्हणून परवा Eknath Shinde दिल्लीला गेले, अमित शहाची भेट घेतली आणि त्या भेटीत काय ठरलं तर Eknath Shinde हे राज्याचे नवे गृहमंत्री असतील अशी चर्चा सुरू झालेली आहे. नवे नवे आज अजित पवारांना पत्रकारांनी तसा प्रश्न विचारला की नवे गृहमंत्री म्हणून Eknath Shinde यांचं नाव पुढे येते, तुमचं काय मत आहे, तुमचं काय म्हणणं आहे. त्यावेळेस अजित पवारांना अशा जर कुठल्या खोट्या अफवा असतील तर एका क्षणात सांगतात, अरे काय कुठं ऐकता तुम्ही, हे सगळं खोटं आहे. पण अजित पवार असे म्हणाले नाहीत, तुम्ही त्यांची बाईट ऐका. अजित पवार म्हणाले की मी काय राज्याचा प्रमुख नाही, त्याच्यामुळं मला याबद्दल अधिकृत सांगता येणार नाही.
कारण माझ्या हातात ते नाही, म्हणजे नियंत्रण किंवा निर्णय घेण्याची प्रक्रिया माझ्या हातात नाही, त्याच्यामुळे मला सांगता येणार नाही. अजित पवारांनी स्पष्टपणे हे नाकारलेलं नसल्यामुळे तर अधिकच या बाबीचा बाबीची पुष्टी होताना दिसत आहे. आणि लवकरच राज्याचे पूर्णवेळ, कृष्णा गोरे सरांची कमेंट आले, नमस्कार. नमस्कार गोरे सर. म्हणूनच अधिकाधिक पुष्टी मिळत आहे की लवकरच राज्याचे नवे पूर्णवेळ गृहमंत्री म्हणून Eknath Shinde यांचं नाव पुढे येत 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 आहे. किंबहुना तशी बातमी आली तर ती नवल वाटू नये. आपण आज आपल्या चॅनलवर तसा पोल घेतला होता की नवे गृहमंत्री म्हणून Eknath Shinde यशस्वी ठरतील का. मला वाटतं हजारो लोक लोकांनी त्याला वोट केलं आणि त्यापैकी जवळपास चौसष्ट सदुसष्ट टक्के लोकांनी होय म्हणले. पण खालच्या कमेंट फार विचित्र आहेत. कोणी म्हणतं की मग सगळे घोटाळे एकनाथ शिंदेच्या सहकार्याचेच बाहेर पडत आहेत, गृहमंत्री झाल्यानंतर ते त्यांना प्रोटेक्शन देतील. मग कोणी म्हणतंय की मग Devendra fadnavis प्रोटेक्शन देत नाहीत का, वगैरे वगैरे. तुम्ही कमेंट बघा आणि आजचा आपला पोल बघा, तुमच्या लक्षात येईल की लोकांमध्ये किती नाराजी या सरकारबद्दल आणि किती अविश्वास आहे. आणि दुसरा प्रश्न राहिला, अमित शहा यांना पुढचं पण पंतप्रधानपद पाहिजे भारताचं, कारण नरेंद्र मोदी आता मला वाटतं सप्टेंबरमध्ये पंच्याहत्तर वर्षांचे होतील आणि स्वतः मोदींनीच जाहीर केलेलं आहे की पंच्याहत्तर वर्ष हे रिटायरमेंटचं वय आहे. आणि अमित शहांना भीती वाटते की मग योगी आदित्यनाथ किंवा Devendra fadnavis किंवा नरे आपलं गडकरी, नितीन गडकरी हेच आपले स्पर्धक आहेत, कारण आर एस एसच्या ते जवळ आहेत, म्हणून वारंवार ते फडणवीसांना दाबण्याचा प्रयत्न करतात, योगी आदित्यनाथांना दाबण्याचा प्रयत्न करतात, नितीन गडकरींना दाबण्याचा प्रयत्न करतात. त्याच अंतर्गत हे कट शिजला असावा किंवा हा निर्णय झाला असावा अशीही तज्ज्ञांसोबत चर्चा करताना माहिती मिळत आहे. आणि म्हणूनच अमित शहांनी दिल्लीतून सूत्र हलवली आहेत. अचानक एकनाथ शिंदेंना बोलावून घेतलं आणि तुम्ही आता राज्याचे पूर्णवेळ गृहमंत्री, कारण जे रिपोर्ट जात आहेत, अमित शहा हे केंद्रीय गृहमंत्री आहेत, त्यांच्याकडे रिपोर्ट जातात की राज्यातल्या गुन्ह्यामध्ये कसे वाढ झालेली आहे, गुन्हेगार कसे निर्ढावलेले आहेत. मग अशा वेळी Eknath Shinde सारखा एक तडफदार, ज्यांनी मुख्यमंत्री म्हणून चांगलंच काम केलं, ते पक्ष ती गद्दारी सोडून द्या, पण चांगलं काम केलं, अठरा अठरा तास रस्त्यावर राहायचे, लोकांचे प्रश्न सोडवायचे, आणि असा जर पूर्णवेळ गृहमंत्री मिळाला तर नक्कीच गुन्हेगारीला आळा बसेल. गुन्हेगार इतके निर्ढावलेले आहेत की त्यांच्यावर चाप बसेल आणि राज्यातल्या आमच्या आया बहिणी सुरक्षित राहतील, भ्रष्टाचारावर आळ बसेल, अशी आपण आशा करायला हरकत नाही. पण बातमी जी सुरू झालेली आहे, दुसरा एक प्रवाह असा आहे की भाजपसाठी हे अत्यंत मलाईदार खातं आहे आणि ते सहजासहजी हे खातं सोडणार नाहीत, कारण मला वाटतं कोण आरोप केला होता की हां आपले रणजित कासले नावाचे जे सस्पेंडेड पी आय आहेत त्यांनी सांगितलं होतं की महिन्याला तीनशे सव्वा तीनशे कोटी तर व्हाईट मनी जातो त्या अमृता फडणवीसांकडे, कारण त्यांच्या बँकेमध्ये हे खाते काढा, हे जमा करा वगैरे वगैरे. ते आपल्या सगळे सामान्य लोकांच्या कल्पनेच्या बाहेरच्या रकमा आहेत, कल्पनेच्या बाहेरचे भ्रष्टाचार आहेत. एक मात्र खरं की राज्यात आता परवा प्रवीणदादा गायकवाडा गायकवाडावर संभाजी ब्रिगेडचा हल्ला झाला, एकही पोलीस तिथं नसतो. एका संघटनेचा प्रदेशाचा अध्यक्ष येत असताना पोलिसांची जबाबदारी असते. बरं ठीक आहे, हल्ला झाल्यानंतर त्या गुन्हेगारांवर एकही अजामीनपात्र गुन्हा दाखल नाही. म्हणजे काय चाललंय तुमच्या राज्यात? जो जनसुरक्षा कायदा आणला ते असं म्हटलं जातं की डाव्या विचारसरणीच्या लोकांच्यासाठी आणलेला आहे, मग उजव्या विचारसरणीच्या लोकांवर तुम्ही गुन्हे दाखल करणार नाहीत का? ते या देशाचे नागरिक नाहीत का? या देशातला कायदा सर्वांसाठी समान नाही का? असे एक ना अनेक यक्ष प्रश्न निर्माण व्हावेत असे वागणं सरकारचं सध्या सुरू आहे. लोकांचा अविश्वास वाढत चाललेला आहे, सरकार सामान्य लोकांचं नाही ही भावना वाढत चाललेली आहे, महागाई आकाशाला पोहोचलेली आहे, गुन्हेगारी कृत्य रोज वाढत आहेत, सर्वसामान्य माणूस सुरक्षित नाही. अशा वेळी राज्याला एक पूर्णवेळ गृहमंत्री पाहिजे जो की दुसरं काहीच करणार नाही, ते या खात्याकडे लक्ष देऊन गुन्हेगारावर वचक बसवण्याचं काम करेल, यासाठी पूर्णवेळ गृहमंत्री हवा असतो. अशाच वेळी ही बातमी आली म्हणून वाटलं, एक कमेंट पण आली की या विषयावर व्हिडिओ बनवा, कारण आपण तुमच्या कमेंटवरच व्हिडिओ बनवत असतो आणि काही का असेना पण किमान पूर्ण वेळ गृहमंत्री मिळाल्यामुळं राज्याचं सामाजिक स्थैर्य कायम राहील, गुन्हेगारांवर वचक बसेल, एवढी आपण अपेक्षा करूया. मित्र, तुम्हाला काय वाटतंय, राज्याचे जे गुन्हेगाराचे प्रमाण वाढलेले आहेत, पूर्ण वेळ गृहमंत्री नसल्यामुळेच हे होत असेल का? एकनाथ शिंदे हे योग्य पर्याय ठरू शकतील का? तुम्हाला काय वाटतंय? हा व्हिडिओ बघितल्यानंतर खाली व्यक्त व्हा. उद्याच्या लाईव्हमध्ये मी आपल्या चांगल्या कमेंटवर व्हिडिओ बनवण्याचा शब्द देऊन आजच्या पुरता आपला सविनय निरोप घेतोय. जय जगत, जय संविधान, जय शिवराय. नमस्कार, धन्यवाद.